माझे नाव बालू बाबूराव साळुंके, राहणार म्हसला खुर्द, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. माझा मोबाईल नंबर एक्क्याण्णव अठ्ठावन्न झिरो एक एक्क्याऐंशी एकतीस. मी यावर्षी अडुसष्ट झिरो दोन या वाणाचे दहा पॉकेटची लागवड केलेली आहे आणि या वाणामध्ये एक वैशिष्ट्य असं आढळून आलं की जे आपली लष्करी अळी आहे, ते लष्करी अळीचं प्रमाण या व्हरायटीवर कमी प्रमाणात येतं. आणि दुसरं जे वैशिष्ट्य आहे तर आपलं या वाणामध्ये एक समान कणसांची समानता आणि टोकापर्यंत भरलेले जे दाणे आहे, ते या वाणामध्ये दिसून आले. आणि या वाणाचं एक वैशिष्ट्य आहे, हे जे ही हवाने हे वाण शक्यतो पडत नाही. आणि मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करील की येणाऱ्या खरीप व रब्बी रब्बी हंगामात अडुसष्ट झिरो दोन या वाणाची लागवड जास्त प्रमाणात करावी, ही माझी विनंती आहे.